लाडकी बहीण योजनेसंदर्भात सरकारनं स्पष्ट भूमिका घ्यावी, गोंधळावर छगन भुजबळ यांची नाराजी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपली भूमिका स्पष्ट करताना सरकारला योग्य तो निर्णय घेण्याची सूचना केली आहे. पुण्यात पत्रकारांशी बोलताना त्यांनी या योजनेच्या अंमलबजावणीतील गोंधळावर नाराजी व्यक्त केली. लाडकी बहीण योजनेत सहभागी असणाऱ्या लाभार्थ्यांनी ठराविक अटींची पूर्तता करणे आवश्यक आहे. सरकारने जाहिरातीच्या माध्यमातून स्पष्ट केलं पाहिजे की योजना सुरू असली तरी त्यासाठी काही अटी महत्त्वाच्या आहेत. जे या अटींची पूर्तता करत नाहीत त्यांनी स्वयंस्फूर्तीनं योजना स्वीकारू नये, असं भुजबळ यांनी म्हटलं आहे. त्यांनी योजनेच्या तांत्रिक अंमलबजावणीवर सुद्धा प्रश्न उपस्थित केला. एक मंत्री काही सांगतो, दुसरं काहीतरी वेगळं म्हणतो, मग नक्की निर्णय काय घ्यायचा हे लोकांना कळत नाही. 25 तारखेला पालकमंत्र्यांनी काही जाहीर केलं, त्यानंतर स्थगिती आली, आता पुढे काय होणार हे सरकारनं ठामपणे सांगावं, असंही त्यांनी नमूद केलं आहे. याशिवाय ओबीसी आरक्षणाबाबत त्यांनी भूमिका स्पष्ट केली. ओबीसी आरक्षण सुरळीत राहावं यावर आमचे लक्ष असेल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये हे आरक्षण अबाधित ठेवण्यासाठी अभ्यास सुरू आहे, असंही भुजबळ यांनी म्हटलं आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे लाडकी बहीण योजनेसंदर्भातील गोंधळाबाबत सरकारची पुढील भूमिका काय असेल याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे.
आलंय, कसं बघता सगळ्याकडे?
हे बघा, एक आहे त्यावेळेला जे आहे
TV9 खाली करा ना बूम.
काही लोकांना जे फॉर्म भरण्याचे सुद्धा, कारण अनेक अशिक्षित महिला वगैरे आहेत, त्यांना त्यांच्यापर्यंत ही योजना गेली पाहिजे, त्याच्यासाठी काही फॉर्म भरण्यासाठी सुद्धा काही यंत्रणा लागली होती कामाला आणि त्यांना त्याचेसुद्धा काही मोबदला मिळत होता. परत कार्यकर्ते जे होते, कार्यकर्त्यांनी सुद्धा आपापल्या गावात आपापल्या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त महिलांना फायदा व्हावा म्हणून फॉर्म भरले. ते फॉर्म भरत असताना ते जे नियम होते, काय हे नियम आताचे नियम पहिल्यापासूनचेच आहेत. म्हणजे मला त्यातले जे काय आठवतात की एका घरामध्ये फक्त दोनच महिला असाव्यात, त्याच्यानंतर चारचाकी गाडी नसावी किंवा एवढं एवढं उत्पन्न त्यांचं नसावं, म्हणजे त्यांच्याकडे रेशन कार्ड असावं, म्हणजे साधारणतः ते गरीब आहेत असं दर्शवतं. तर या अशा अनेक काही गोष्टी होत्या त्याच्यावर, त्या अटी, त्याच्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं. आणि मग त्यावेळेला जे आहे ते पैसे पण मिळाले लाडकी बहिणींना. आणि त्या संदर्भामध्ये मी मागेच म्हणजे एक काही 10-15 दिवसापूर्वी एक मला विचारलं तर मी सांगितलं होतं, आता त्यांना ते पैसे त्यांनी घेतले, कदाचित त्यांचा तो हक्क नव्हता, परंतु त्यांच्याकडून पैसे परत मागण्यात काही अर्थ नाही आणि तो पैसे वसुली वगैरे परत करण्याचा धंदा करूही नये.
तर काही काही लाखामध्ये ती संख्या असेल. एवढंच आहे की सरकारनं वेगवेगळ्या जाहिरातीच्या माध्यमातून की बुवा आता झालं ते संपलं, पण आता यापुढे सुद्धा हे आमच्या अटी आहेत, ह्या अटीच्या मध्ये बसत असेल तरच तुम्ही ह्या लाडक्या बहिणीच्या मदतीचा स्वीकार करावा, अन्यथा स्वयंस्फूर्तीनं जे आहे त्याग करावा. असे काहीतरी हे केलं पाहिजे. पण एक जण एक म्हणतो, एक जण म्हणतो वसूल करणार, एक म्हणतो नाही वसूल करणार, एक म्हणतो काय काय काय. आता मलाच माहिती नाही की नक्की काय, पण माझं ही सूचना आहे बुवा की लोकांना तुम्ही सगळीकडे काही वर तुमच्याद्वारे सुद्धा सांगता येईल की ह्या 4 अटी आहेत का 5 अटी आहेत, याच्या बाहेर जे असतील त्यांनी कृपया या योजनेचा जो आहे स्वीकार करू नये स्वयंस्फूर्तीने.
Bureau report, SBN Marathi, Pune.